हेरवाडमध्ये पांढरे पट्टे मारण्याचं काम पूर्ण. सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले यांच्या मागणीला यश. वारंवार वादाच्या भोवऱ्यात असणारा सलगरे हेरवाड रस्त्यामुळे नेहमीच वाहनधारकांना त्रास सोसावा लागलाय. रस्ता पूर्ण होऊन सुद्धा रस्त्यावर गतिरोधक नसल्यामुळं तसेच ठिकठिकाणी पांढरे पट्टे मारले नसल्यामुळं अपघातांची मालिका या मार्गावर सुरू होते. त्यामुळे या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले यांनी निवेदन काढून आंदोलनाचा इशारा दिलेला होता. याची दखल घेऊन संबंधित विभागानं ठिकठिकाणी पांढरे पट्टे मारल्यानं बंडू बरगाले यांच्या मागणीला यश आलंय. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचं काम सुरू होतं. अनेक वेळा रस्त्याचं काम रखडलं होतं. रखडत रखडत का होईना हा रस्ता पूर्ण झालाय. अद्याप अनेक ठिकाणी किरकोळ कामं बाकी आहेत. मात्र याकडे संबंधित ठेकेदार अथवा बांधकाम विभागाचे अधिकारी लक्ष देत नव्हते. याचबरोबर या मार्गावर वर्दळीच्या ठिकाणी, गावाच्या तसेच पेट्रोल पंपाच्या ठिकाणी गतिरोधक नसल्यानं अपघात घडत आहेत. या अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागतोय, तर अनेक जण जखमी होत आहेत. त्यामुळे ही अपघाताची मालिका थांबवण्यासाठी तातडीने या मार्गावर गतिरोधक तसेच पांढरे पट्टे मारण्यात यावेत. यासाठी पोलीस प्रशासनानं मध्यस्थी करून बांधकाम विभाग व संबंधित ठेकेदारांची बैठक बोलवावी व ही समस्या कायमची सोडवावी अशी मागणी बरगाले यांनी केली होती. यासाठी कंपनीच्या तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पदाधिकाऱ्यांना सरपंच रेखा जाधव यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले यांनी भेट देऊन पांढरे पट्टे मारण्याची मागणी केलेली होती. याचा वारंवार पाठपुरावा झाल्यानं सदरचे पांढरे पट्टे मारण्यात आले असल्यामुळं ग्रामस्थांसह वाहनधारकात समाधान व्यक्त केलं जात आहे.